धनादेश न वटल्याने शिक्षा, मिरजेतील महिलेला तब्बल 10.5 लाखांचा दंड. धनादेश न वटल्याने मिरजेतील महिलेला 10 महिन्यांचा तुरुंगवास आणि तब्बल 10,65,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा न्यायालयाने सुनावलेली आहे. फरजाना शहाबुद्दीन पीरखान, राहणार किल्लाबाग, मिरज असं तिचं नाव आहे. SANGLI येथील 8वे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी शुभांगी नलवडे यांनी सोमवार दिनांक 3 हा निकाल दिलेला. खटल्याची माहिती अशी की महेश फिरोजी खोत यांनी मिरजेतील गुलमोहर कॉलनीत मनीषा अपार्टमेंटमध्ये सदनिका खरेदीसाठी फरजाना पीर खान यांच्यासोबत करार केला आणि त्यासाठी अनामत स्वरूपात काही रक्कम फरजाना यांना दिली होती. कालांतराने काही कारणाने हा करार रद्द झाला. त्यामुळे फरजाना यांनी ही सदनिका अन्य ग्राहकाला विकली. करार रद्द झाल्याने खोत यांना पैशांची परतफेड आणि नुकसान भरपाईपोटी 6,50,000 रुपये देण्याचे ठरले. त्यासाठी फरजाना यांनी खोत यांना धनादेश दिला, पण हा धनादेश बँकेतून न वटता परत आला. खोत यांनी फरजाना यांच्याकडे पैशांसाठी पाठपुरावा करूनही त्यांना पैसे मिळाले नाही. त्यामुळे त्यांनी न्यायालयात धाव घेतली. दाव्याचा निर्णय देताना न्यायालयाने फरजाना यांना तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा ठोठावली. खोत यांच्या वतीनं ॲडव्होकेट चिराग सोनेचा यांनी काम पाहिलं. Bureau report, SBN Marathi, Sangli.